जेणेकरून जरांगे पाटील यांनाही न्याय मिळतो, आपल्या ताटामधलं काहीही जात नाही याची खात्री पटली. हा महाराष्ट्रातला आज असणारा सगळ्यात ज्वलंत प्रश्न आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो. मुंबईच्या नंतर असं वाटलं की हा प्रश्न संपला किंवा शांततेने मिटला असं वाटलं, परंतु तो मिटला नाही, तर तो चिघळताना त्या ठिकाणी दिसतोय. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सामाजिक असंतोष राहणं हे चांगलं नाही. आणि म्हणून लवकरात लवकर मिटवावा अशी आम्ही शासनाला विनंती करतो, पक्षाच्या वतीने विनंती करतो.
साहेब, मनोज जरांगे पाटील यांनी काल जो निर्णय घेतला मुंबईकडे जायचा, त्यांनी अर्थातच मागं घेतला आहे. तर कसं पाहता त्यांच्या निर्णयाकडं? घाईघाईत घेतलेला हा निर्णय होता का?
त्यांनीच सांगावं याच्यावरती, दुसरं जण कोणी भाष्य करू शकत नाही. तर त्यांनीच निर्णय जायचा घेतला आणि नंतर असताना थांबण्याचा निर्णय सुद्धा त्यांनीच घेतला आहे. त्याच्यामुळे कुठल्या कारणास्तव जाण्यासाठी ते निघाले आणि कुठल्या कारणास्तव थांबण्यासाठी निघाले ते तेच सांगतात.
सगळे सोयरे संविधानाला धरून आहे का मागणी? सगळे सोयऱ्याची मागणी संविधानाला धरून आहे का?
जरांगे पाटील आणि सरकार यांचं त्या संदर्भातली भूमिका काय ठरते त्याच्यानंतर मग आम्ही आमचा पक्ष म्हणून आमची भूमिका मांडू.
काल जरांगे पाटलांनी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले. आपण पण आरोप केला होता की त्यांच्यावर विष प्रयोग होऊ शकतो, विष प्रयोग होऊ शकतो त्यांच्यावर.
मी आरोप अजिबात केलेला नाही. मी फक्त
त्यांनी काल आरोप केलेला आहे की माझ्या सलाईनमधून सुद्धा विष देण्याचा प्रयत्न या फडणवीसांनी करून मला जीवे मारण्याचा प्रयत्न करत होते.
मला माहीत नाही, पण मी ज्यावेळेस बोललो त्यावेळेस एका काळजीपूर्वक बोललो की औषधं जी तुम्ही घेताय, एकतर शासकीय डॉक्टर जे आहेत त्यांच्यामार्फत घ्या किंवा तुम्हाला जे माहीत असलेले डॉक्टर आहेत त्यांच्यामार्फत घ्या. तर का अशा वेळेस न ओळखणारे डॉक्टरसुद्धा सल्ला द्यायला येतात आणि औषधे द्यायला येतात. तेव्हा औषधं कुठली आणि कशा वेळी द्यायची ही तो पेशंट माहिती असेल तर चांगल्या रीतीने होऊ शकतो. पेशंट माहिती नसेल तर औषधाचा जो परिणाम झाला पाहिजे तो होणार नाही. आणि म्हणून माझा तो असणारा सल्ला होता. त्याच्यामध्ये आपण जसं म्हटलं तसं काही सेन्स नव्हता.
त्यांच्या आरोपात तथ्य असं वाटतं.
आता त्यांनी सांगावं, माझं म्हणणं असं आहे,
शासनानं सगळे सोयऱ्याची जी अट आहे जरांगेची ती जर मान्य केली आणि संपूर्ण अटी मान्य करून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं तर वंचित बहुजन आघाडीचं समर्थन राहील का वंचित आघाडी?
मुळात असं आहे की आम्ही सरळ म्हणालो की आमची भूमिका व्हेरी क्लिअर आहे की ओबीसींचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचं ताट वेगळं असलं पाहिजे. टिकाऊ राजकारण द्यायचं असेल, तात्पुरतं सोल्युशन द्यायचं असेल तर काही सोल्युशन त्याच्यातलं निघू शकतं. टिकाऊ द्यायचं असेल तर दोन्ही ताटं वेगळी असली पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. आणि त्या भूमिकेशी आम्ही असणारं अजूनपर्यंत एका पाऊल कुठेही बदललेलो नाही.
10% जे आरक्षण दिले ते टिकेल का?
मला एकच त्याच्याबद्दलची असणारी शंका आहे की मसराम नावाचे असणारे जे डिस्ट्रिक्ट जज होते, लॉंगेस्ट डिस्ट्रिक्ट जज होते, त्यांनी राजीनामा दिलेला कोर्ट कशा रीतीने व्ह्यू करते याच्यावरती अवलंबून आहे असं मला वाटतं.
जरांगेच्या माजी सहकाऱ्यांनी काही मोठ्या मोठ्या नेत्यांवर आरोप केले की त्यांनीच हे आंदोलन पेटवलं वगैरे असं. आपण कसं पाहताय पक्ष म्हणून त्याकडे?
जरांगे पाटील यांच्या आंदोलनामधला जो गाभा आहे तो गाभा वस्तुस्थिती आहे की 40 एकरवाला गेल्या 4 पिढ्यांमध्ये 4 एकरवरती आलेला आहे आणि दुसरं कसलंच साधन नाही. शेती हे जे साधन होतं, हमी भाव सुद्धा हे सरकार अंमल करत नाही, म्हणून आर्थिक परिस्थिती खालावली.
मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे,
आता होत चाललाय.
होत चाललेला आहे.
नाही, माझा प्रश्न होता सर की जरांगेच्या जुन्या सहकाऱ्यांनी जे आरोप केले मोठ्या मोठ्या नेत्यांवर की हे आंदोलन त्यांनी पेटवलं, आपण एक जबाबदार नेतृत्व आहात जे राज्यातलं.
नाही, मला त्याच्यातली काहीच माहिती नाही.
मला साहेब, उद्याच्या मविआच्या बैठकीला तुम्ही जाणार आहात का?
27च्या बैठकीला आम्ही कळवलेलं आहे. मी आत्ताच व्हिडिओ रिलीज केला आहे की जयंत पाटील यांचा मला काल फोन आला होता. तेव्हा जयंत पाटील आम्ही यांना असं सांगितलं की 27 तारखेला पुण्याला आमची असणारी पक्षाची जाहीर सभा आहे की जिथे महाराष्ट्र कमिटी हजर राहणार आहे. तेव्हा 27च्या बैठकीला यायला आम्हाला शक्य नाही. 28ला जर आपण ही बैठक केली तर आम्ही पक्षाचे जे प्रतिनिधी आहेत ते येतील, त्यांच्याकडून अजून असणारा निरोप यायचा आहे. परंतु आत्ता 11:30 वाजता संजय राऊत यांची प्रेस कॉन्फरन्स झाली, त्याच्यामध्ये त्यांनी 27 तारीख ही धरून ठेवली आहे. 27 तारखेला आम्ही जाऊ शकत नाही.
महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडी समाविष्ट झाल्याच्या नंतर परभणी लोकसभा जी आहे ती वंचित बहुजन आघाडी पूर्वीप्रमाणे लढेल का?
अरे अरे
आम्ही त्याच्यामध्ये सहभागी नाही आहोत. आम्ही फक्त निमंत्रक आहोत. आज तागायत आणि म्हणून त्यांच्या 29 जागावरती समझोता, 39 जागेंवरती समझोता झाला असं त्यांनी जाहीर केलं. त्या 39 जागेचा समझोता हो ज्या बैठका झाल्या त्या बैठकीला आम्हाला निमंत्रण नव्हतं आणि म्हणून आम्ही जाऊ शकलो.
साहेब, लोकसभेच्या महाराष्ट्रातल्या जे 48 लोकसभेच्या जागा आहेत, त्यापैकी 12 जागी काँग्रेस मागच्या 3 टर्मपासून हरत आलेली आहे आणि आपण ती त्या जागेबाबत काँग्रेस सृष्टीकडे.
माझ्या माहितीप्रमाणे काँग्रेस मागच्या वेळेस एकच जागा जिंकली, त्याच्या अगोदर सुद्धा एकच जागा जिंकली.
त्याच्यामध्ये निर्णय मोकळा आहे त्याच्यामध्ये.
साहेब, रेखाताईनं, रेखा ठाकूरांनी असं विधान केलंय की उद्यापर्यंत म्हणजे 27 तारखेपर्यंत तपशील कळवा जागेबाबतचा महाविकास आघाडीचा.
हो, पण त्याच्या पुढे एक वाक्य आहे, तुम्ही विसरलात, आमच्या माहितीसाठी.
वंचितच्या माहितीसाठी.
त्याच्यामुळे मिसकोट करायचा नाही.
बाळासाहेब,
ही बैठक आहे, या बैठकीच्या अगोदर आम्हाला त्या तिथे जायचं असेल तर तुमच्या 39 जागेचा जो समझोता झालेला आहे तो समझोता जर तुम्ही आम्हाला दिला तर मग आम्हाला त्या बैठकीमध्ये, त्याचं कारण असं आहे की एका वेळेस मी 2 माणसाशी बोलू शकतो, एका वेळेस मी 100 माणसाशी बोलू शकत नाही आणि एका वेळेस 100 माणसं माझ्या उरावरती घेऊन बसू शकत नाही.
थांबा थांबा.
त्याच्यामुळे लोकांनी सुद्धा शिकलं पाहिजे, काही डिसिप्लिन लावली पाहिजे की ज्याच्यामध्ये ओव्हरबर्डन होणार नाही माणूस, याचं बघितलं पाहिजे. ती शिस्त पाळायला शिकली पाहिजे कार्यकर्त्यांनी, पत्रकारांनी, इतर सगळ्यांनी.
परभणी लोकसभा विधानसभेसंदर्भात वंचितचा काही आहे का प्लॅन? उमेदवार उभा करण्याचा?
आम्ही चांगली मतं घेतली मागच्या वेळेस, त्याच्यामुळे आम्ही असं मागणार ना.
हो, त्यामुळे म्हणतोय की चांगलं बेस आहे तुम्हाला म्हटलं.
साहेब, ओबीसीचा वेगळा राजकीय पक्ष निघण्याची शक्यता आहे, तर त्या दृष्टीने वंचित बहुजन आघाडीचं काय शक्यता आहे?
आहे केपी मुंडे खाली बसलेलेच आहेत, त्यांचा पक्ष रजिस्ट्रेशनला गेला असं ते मला आता बसल्या बसल्या त्या ठिकाणी सांगत होते.
सर, भुजबळ साहेबांच्या बद्दल आपलं मत काय आहे?
माझं काहीच मत नाहीये, त्यांनी आज सभेला यायला पाहिजे होतं माझं म्हणायचं. त्यांना निमंत्रण द्यायला लोक गेले होते आणि ते आले असते तर मला वाटतं चांगलं झालं असतं असं म्हणून.
सर, परभणीच्या वंचितच्या कार्यकारिणीमध्ये काही फेरबदल वगैरे निवडणुकीच्या?
हा डिझॉल्व्ह झालाय असं मला रेखाताईंनी सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे फेरबदल निश्चित आहे एवढं आपण ठरवू.
म्हणजे सध्या कार्यकारिणी अस्तित्वात आहे का?
डिझॉल्व्ह केलेली असं म्हणावं.
कंप्लीट.
तुमच्या पत्रावरून साहेब संजय राऊत म्हणतायत की बाळासाहेब आंबेडकर हे ज्येष्ठ नेते आहेत आणि ते आमच्याशी समोरासमोर संवाद साधतायत. पत्र लिहिलं त्यांनी, तरी डॉक्टर आंबेडकरांना पत्र लिहायचा फार उत्साह होता म्हणून तेही लिहित असतील, मात्र प्रत्यक्षात समोरसमोरील संवाद जे आहे ते चांगला आहे.
रेकॉर्ड काही वेळेस काही रेकॉर्ड जो आहे तो क्लिअर करावा लागतो आणि आम्ही असं मानणारे आहोत की पुढच्या पिढीला कशा कशा घटना होत गेल्या, कशा कशा गेल्या नाही त्याचं दस्तावेज लागतो.
त्याच्यामुळे तो दस्तावेज आम्ही असा निर्माण करत असतो की जे काही झालं ते जॉट डाऊन करा आणि प्रत्येकाला कळवा. तशा पद्धतीने आम्ही त्यांना कळवलं.
साहेब, आपण जे आता गटातटाचं आपण राजकारण अलीकडं बघितलेलं आहे, म्हणजे राज्यामध्ये म्हणा किंवा देशामध्ये, एकीकडं सेना काँग्रेस राकपा, दुसरीकडं सेना भाजप राकपा, दोन्ही पक्ष तीन तीन आघाडी म्हणजे फुटून फुटून बाहेर पडलेले आहे. तर आपल्या दृष्टीनं येणाऱ्या निवडणुकीत आपण जनतेला काय आव्हान करणार, नेमकं आपण कुणाला काय मतदान किंवा हे किंवा प्रादेशिक पक्षाची काय भूमिका राहील निवडणुकीत येणाऱ्या?
आम्हालाच मतदान द्या, आम्ही सांगणार आहोत.
शरद पवारांच्या नवीन जो पक्ष आहे त्या पक्षाला तुतारीचं चिन्ह मिळालेलं आहे, या संदर्भात.
त्यांनी न मागितलेलं चिन्ह इलेक्शन कमिशननी त्यांना दिलेलं आहे. त्याच्यामुळे आता एकदा अलॉट झाल्यानंतर माझ्या ते चिन्ह स्वीकारावं लागतं असं मी त्या ठिकाणी मानतो. त्याच्यामुळे नो कॉमेंट्स.
लोकसभा विधानसभेच्या अनुषंगाने काही उमेदवारी चाचपणी सुरू आहे का आपली लोकसभा विधानसभेच्या आपल्या परभणी जिल्ह्याच्या संदर्भात?
ते मला वाटतं चाचपणी असं नाही म्हणता येणार, पण शॉर्टलिस्टिंग आम्ही करून मोकळे झालेलो.
सर, आजच्या दिनी शरद पवार यांचं राजकारण संपलं असं आपल्याला वाटतं?
नाही मला तुम्ही शरद पवारांना इलेक्ट्रॉन पॉलिटिक्समध्ये राईट ऑफ करू शकत नाही.
आज अजित पवारांनी प्रसिद्धीपत्रक काढून सांगितलेलं आहे की मी विकासासाठी महायुतीमध्ये गेलेलो आहे, माझा ज्येष्ठांना दुखवण्याचा कुठलाही हेतू नव्हे.
70,000 कोटीचा विकास झाला एवढं निश्चितपणे आम्हाला माहिती आहे.
सर, मराठा आरक्षणावर आपल्याकडे फॉर्म्युला तयार आहे, तो आपण सरकारकडे सादर करत नाही.
हो, तो मला मी सत्तेवरती बसलो तरच बाहेर पडेल, नाही तर नाही.
मग महाराष्ट्रामध्ये जो सामाजिक असंतोष वाढत आहे आणि आत्महत्या वाढत आहे, ह्या जर रोखायच्या असतील तर आपला फॉर्म्युला सरकारकडे द्या.
तेव्हा मी म्हटलं मला सत्तेवर, आम्हाला वंचितला सत्तेवरती बसवा, आम्ही फॉर्म्युला देतो.
मॅम बाईक टाकले फॉर्म्युला. साहेब, महाविकास आघाडी खरंच सिरियस आहे का वंचित सोबत अलायन्स करण्यासाठी? मनातलं सांगा साहेब तुमच्या.
आता माझ्या मनात जे असतं ते पोटात असतं, पोटातही असतं आणि तेच ओठावरती असतं, आणि जे ओठावरती असतं ते मनात आणि पोटात असतं, ते बाहेर आतलं बाहेर असं काहीच नाही.
टाकलं मॅम, आता टाकलं.
सर, किती लोकसभेच्या जागा तुम्ही मागणार आहात सर, समजा झालीच तर आघाडीमध्ये?
39 तर त्यांनी अगोदर डिस्ट्रीब्यूट करून घेतल्या.
हो.
म्हणजे एक असं फिगर साहेब की
आता शिल्लक किती राहिलेले ते आम्हाला पहिल्यांदा बघू द्या ना.
उर्वरित 9 जागांवर आपला हक्क आहे का? उर्वरित 9 जागांवर आता आपण हक्क सांगणार?
उर्वरितवरती सुद्धा हक्क सांगणार, सेटलमेंट झाले त्याच्यावरती हक्क सांगणार.
साहेब, पण आपण आता यावेळेस तुम्ही स्वतः अकोल्यामधून लढणार?
हा मी अकोल्यातून लढलो, मी अगोदरच जाहीर केलं.
लोकसभा लढणार आणि अकोल्याहून लढणार.
तर वारंवार वारंवार असं का होतं, जेव्हा सत्तेत एखादं महाविकास आघाडीतले कोणते घटक पक्ष सत्तेत आले
हा, जरा बसा आणि हलू नका जरा.
सर, महाविकास आघाडी जेव्हा सत्तेत महाविकास आघाडी जेव्हा सत्तेत येते त्यावेळेस प्रत्येक वेळेस जेव्हा इलेक्शनच्या अगोदर वंचितला लक्षात घेतलं जात नाही आणि जेव्हा इलेक्शन झालं, जेव्हा वंचितच्या जागा बाहेर जातात तेव्हाच परत महाविकास आघाडीला तुमची आठवण येते.
हा, खुर्चीवर हलू नका. नीट राहायचं थोडा वेळ लेट जरा कठीण जातं.
असं का होतं वारंवार?
तर तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे.
तुम्हाला त्याचं दुःख वाटलं पाहिजे ना सर.
आम्ही वंचित आहोत ना, आमचं नावच क्लिअर आहे ना.
निवडणुका अगोदर त्यांना लक्षात आलं पाहिजे वंचित आपलं काही काम करू शकत नाही. निवडणुकानंतरच का लक्षात येते?
टाकायला सांगितलं होतं त्यांनी.
काय सांगू आम्ही त्याच्यात?
साहेब, जरांगेंनी गंभीर आरोप फडणवीसांवर केले की एकीकडे इलेक्शनच्या ऐन वेळेस आरक्षण देतात आणि नंतर सदावर्तेंना कोर्टामध्ये पाठवून ते आरक्षण घालवतात. म्हणजे 2019ला असंच झालं आणि 2024लाही डबल झालं. तर हे फडणवीसांना आरक्षण द्यायचंच नाही, फक्त भांडण लावायचं. काय वाटतंय आपल्याला?
मी जरांगे पाटलांना एवढीच विनंती करणार आहे की त्यांनी काँग्रेसलाही मतदान द्यायला सांगू नका आणि बीजेपीलाही मतदान द्यायला सांगू नका.
पर्याय काय मग साहेब? पर्याय
आम्हीच बसतो.
म्हणजे हे मान्य करता तुम्ही की तुम्ही थर्ड फ्रंट आहात म्हणून?
पर्याय आम्हीच आहोत. त्यांना जरांगे पाटलांना पर्याय द्यायचा असेल तर आम्हीच त्यांना पर्याय, दुसरं त्यांच्याबरोबर कोणीच नाही.
लोकसभेची निवडणूक लढवावी असा सल्ला दिलाय तुम्ही जरांगेने,
आजही मी असं म्हणतोय, त्यांनी असणारं जालना मतदारसंघातून लढलं पाहिजे.
तिकीट देणार तुम्ही वंचित?
आम्ही असं म्हटलं त्यांनी अपक्ष लढलं पाहिजे. कारण कुठल्याही पक्षाचं तिकीट घेतलं की त्या पक्षाची बंधनं येतात, दबाव काढू शकतात. त्यांचं आंदोलन त्यांना कायम ठेवायचं असेल आणि त्यांच्या आंदोलनाचा अण्णा पाटील होऊ द्यायचं नसेल तर त्यांनी इलेक्शन लढलं पाहिजे. नाही तर इलेक्शन नंतर कोण जरांगे पाटील चर्चा सुरुवात.
तर मनोज जरांगेच्या कालच्या एकदम साहेब, कालच्या मनोज जरांगेच्या सगळ्या घटनाक्रमावरून त्यांच्या आंदोलनाची तीव्रता कमी झाली असं वाटतं का तुम्हाला?
लोकांमधली तीव्रता कमी झालेली नाही एवढं मी
त्यामुळे त्यांच्या सपोर्टर कमी झाले.
लोकांचा प्रचंड सपोर्ट त्यांना आहे.
नाही.
हा सर.
लोकांचा प्रचंड सपोर्ट त्यांना आहे आणि लोक त्यांच्या पाठीमागे जातील अशी परिस्थिती आहे.
आंदोलनादरम्यान एक दोन वेळा त्यांना माघार घ्यावी लागली, जसं की कालचं एक उदाहरण आहे. यापूर्वी मुंबईला जाण्याआधी ते परतले, तर मॅच्युअर्ड डिसिजन होतं असं वाटतंय सर तुम्हाला?
मेच्युअर्ड की इमॅच्युअर्ड याच्यापेक्षा परिस्थिती काय आहे त्याच्यावरती अवलंबून आहे त्याचं.
साहेब, नांदेडचे मोठे नेते भाजपात गेले अलीकडं, आपणा सर्वांना ज्ञात आहे. त्यांनी काही म्हणजे जाहीर मिटिंग सभामध्ये सांगितलं की Prakash Ambedkar साहेबांना आम्ही या काँग्रेसमध्ये येण्याबद्दल आम्ही विनंती आम्ही केलेली होती, परंतु साहेबाची इच्छा असेल तर साहेब येऊ शकतात असं त्यांनी एका ठिकाणी टिप्पणी केली आहे. की आपलं यावर काय मत? म्हणजे काँग्रेसचे आपल्याला कोण असे कोण?
आता ते मला बीजेपीमध्ये बोलवतील.
बोलवतील, बोलत आहे,
बोलवतील मग.
बोलवतील.
बोलवतील.
चालेल.